विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटना शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार अभिवादन. उपस्थित असलेले सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक बालिका यांना माझा सप्रेम नमो बुद्धाय, जय भीम. मागील व्हिडिओमध्ये धम्मदानाच्या बद्दल माहिती दिलेली होती. त्या माहितीमध्ये बऱ्याचशा लोकांनी छान कमेंट्स केलेले आणि त्यामध्ये एका गृहस्थांनी असं प्रश्न देखील केलं होतं, परीष्कार म्हणजे काय आहे? तर त्याबद्दलच इथे सांगणार आहे. परीष्कार म्हणजेच भेटवस्तू. परीष्कार हे मराठीमध्ये बोलल्या जाते आणि भेटवस्तू हे आपण हिंदीमध्ये किंवा असंही सहज भाषेत आपण बोलत असतो. कुणाला जर आपल्याला भेट द्यायची असली कोणती वस्तू, तर त्याला भेटवस्तू असं म्हणत असतो. तर परीष्कार, परीष्कार हा पाली शब्द आहे आणि परिष्कार मराठी शब्द. ख आणि कचा याच्यामध्ये थोडा डिफरन्स आहे. तर परीष्कार म्हणजेच भेटवस्तू. मग ही भेटवस्तू काय आहे? जसं आपण कोणाच्या घरी बर्थडेला जात असतो किंवा कोणाच्या घरी आपण लग्न सराईला जातो, तेव्हा त्यांना काही वस्तू भेट देतो ना, तर त्यालाच गिफ्ट जसं म्हणतो आपण, तर तेच परीष्कार आहे. तर इथे आपल्या धम्मामध्ये, ग्रंथामध्ये अठ्ठपरिखाराचा उल्लेख आलेला आहे. मग हे अठ्ठपरिखार काय आहे? अठ्ठपरिखार म्हणजे अष्टपरिष्कार, आठ प्रकारचे पुरस्कार, जे की गिफ्ट ज्याला म्हटलेलं आहे. तर हे कोणते आहेत आठ प्रकारचे परिष्कार? तर भिक्खूंना देण्याकरिता हे आठ परिखाराचा उल्लेख आपल्या धम्मामध्ये आहे. ते आठ परिखार म्हणजे प्रथमतः चीवर आहे. पहिलं परिष्कार म्हणजे चीवर, दुसरं परिष्कार म्हणजे संघाटी, तिसरा परिष्कार आहे अंतर्वास, चौथा परिष्कार आहे वरती जे महिला भिक्खुनी असेल तर ती शर्ट परिधान करत असते आणि जर पुरुष भिक्षू असेल तर तो बंडी म्हणून सन्या ते परिधान करत असते. तर ह्या चार गोष्टी आहेत. नंतर पात्र आहे, मग पाणी गाळायचा कापड आहे, सुई धागा आहे आणि मुंडन करण्याचं ब्लेड. तर ह्या आठ वस्तू आहेत. ह्या आठ वस्तूला खऱ्या अर्थाने अठ्ठपरिखार म्हटलं जाते. ह्या आठ वस्तू भिक्खूंना दान दिल्याने असीम असं पुण्य अर्जित होत असते, असं आपल्या धम्मग्रंथामध्ये दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बरेचदा आम्ही जसं गृहस्थांच्या घरी परित्त देसनेला, सुत्त पठणाकरिता निमंत्रित केल्या जाते, आम्ही जातो आणि त्यावेळेस ते आम्हाला काही दान स्वरूपामध्ये वस्तूचं दान करत असतात. त्यामध्ये ते साबण असते, आंघोळीची साबण, कपड्याची साबण किंवा त्यामध्ये ते निरमा असते, मुंडन करण्याची ब्लेड असते, सुई धागा असते, आणखी काही अशी बिस्किट पाकीट असेल तोच असेल किंवा इतर दुसरी गरजेची अशी जी वस्तू असते, तर ह्या सर्व वस्तू देखील गरजेच्याच आहेत, महत्त्वाच्या आहेत, परंतु या वस्तूंना अष्टपरिष्कार असं म्हटलेलं नाही. अष्टपरिष्कार केवळ भिक्खूंना नेहमीकरिता जे त्याच्या अंगावर परिधान असते आणि जिथे कुठे तो जात असते ते सोबत घेऊन जात असते. तर ह्या वस्तू चीवर, अंतर्वास, पात्र, शर्ट, संघाटी आहे, सुईधागा आहे, ब्लेड आहे, ज्या जीवन उपयोगी वस्तू तो सतोतीत आपल्यासोबत जिथे जाणार तिथे तो सोबत घेऊन जात असते. तर हे अठ्ठपरिखार आहे. तर परिष्कार म्हणजेच गिफ्ट. गिफ्टमध्ये कोणतीही वस्तू येते. परिष्कार म्हटलं की गिफ्ट, यामध्ये कोणतीही वस्तू येऊ शकते. पाण्याची बॉटल येऊ शकते किंवा मग येऊ शकते किंवा इतर कोणत्याही जीवन उपयोगी ज्या वस्तू आहेत तर त्या त्या फक्त परिष्कार आहेत. अठ्ठपरिष्कार आणि परिष्कार यामध्ये फरक आहे. तर अशा प्रकारचं हे परिष्कार आहे. तर आशा करते समजलं असेल आपल्याला अष्टपरिष्कार आणि परिष्कारामध्ये काय अंतर आहे ते. तर इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.